नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. लडाखमध्ये उसळलेल्या हिंसाचारानंतर अराजकवादी Sonam Wangchuk याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची रवानगी जोधपूरमधल्या तुरुंगात करण्यात आलेली आहे. या तुरुंगामध्ये खतरनाक गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याला ठेवण्यात आलेलं आहे. आसाराम बापूची सुद्धा साथ सोबत या वांगचूकला मिळणार आहे. उमर खालिद आणि अमृतपाल सिंग या देशद्रोह्यांच्या सोबत नेमकं काय झालं हे बहुधा वांगचूक विसरला आणि त्याच्यामुळे लडाखमध्ये पेटवापेटवी करण्याच्या भानगडीत पडला. या वांगचूकच्या अटकेनंतर विरोधी पक्षांनी बोंब ठोकलेली आहे की या देशामध्ये हुकुमशाही आता टिपेला पोचलेली आहे. हे अपेक्षित होतं, परंतु आश्चर्य म्हणजे जो वांगचूक या देशाच्या विरोधात एक खतरनाक जाळं विणत होता त्याला आणि त्याच्या पत्नीला केंद्र सरकारच्या काही मंत्र्यांकडे रेड कार्पेट होतं, लाल गालीचे अंथरले जात होते. या देशातील विरोधी पक्षाने राष्ट्रकारणाला कधीच रामराम ठोकलेला आहे. हा विरोधी पक्ष फक्त राजकारण करतो आणि ते राजकारण पूर्णपणे देशबुडवं राजकारण झालेलं आहे. वांगचूकला अटक झाल्यानंतर या देशामध्ये हुकुमशाही टिपेला पोचली आहे अशा प्रकारचा साक्षात्कार विरोधी पक्षाला झालेला आहे आणि विरोधी पक्षाने वांगचूक अटक प्रकरणी केंद्र सरकारच्या विरोधात बाया सरसवलेल्या दिसतात. वांगचूकला अटक झाल्यानंतर काल जेव्हा त्याला कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा त्याने युक्तिवाद केला होता की माझा बळीचा बकरा बनवण्यात आलेला आहे. अटकेच्या पूर्वी त्याने धमकी दिली होती की जर मला हात लावण्याचा प्रयत्न झाला, जर मला अटक झाली तर लडाखमध्ये प्रचंड मोठा असा हिंसाचार उसळू शकेल. आता तो जे काही म्हणाला ते प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वतः वांगचूकचे समर्थक आणि त्याची संपूर्ण इकोसिस्टीम, खरं तर काँग्रेसची इकोसिस्टीम पूर्णपणे ताकदीने कामाला लागणार आहे. विरोधी पक्ष वांगचूकच्या बाजूने आवाज उठवतोय, त्याच्या समर्थनार्थ विधानं करतोय, परंतु ही समर्थनं करताना त्याच्या वैयक्तिक बँक अकाउंटमध्ये, त्याच्या कंपन्यांच्या अकाउंटमध्ये आणि त्याच्या एन जी ओच्या अकाउंटमध्ये ज्या आर्थिक भानगडी आहेत त्या आर्थिक भानगडींबद्दल कोणीही काही बोलायला तयार नाही आहे. एक तर विरोधी पक्षांना या भानगडीबद्दल माहिती नाही आहे किंवा माहिती आहे परंतु ही भानगड जनतेच्या समोर ठेवण्याची त्यांची इच्छा नाही आहे किंवा विरोधी पक्षांच्या दृष्टीने आर्थिक भानगडी हा गुन्हाच नाही आहे. विरोधी पक्षांचा मोदी द्वेष इतका मोठा झालेला आहे की त्या मोदी द्वेषाचा कंड शमवण्यासाठी हे विरोधी पक्षाचे नेते या देशाच्या सुरक्षेसाठी सुद्धा तडजोड करू शकतात, हे पुन्हा एकदा या वांगचूकच्या अटक प्रकरणानंतर देशाच्या समोर आलेलं आहे. आपल्या हातून देशद्रोह झाला तरी चालेल, आपल्या तोंडून देशविरोधी विधानं बाहेर पडली तरी चालतील, जनतेने आपल्यावर देशद्रोही असल्याचा ठपका ठेवला तरी चालेल, सगळं काही खुल्लम खुल्ला चाललेलं आहे. परंतु काहीही झालं तरी मोदी विरोधाचं राजकारण सोडायचं नाही, वोट बँकचं राजकारण सोडायचं नाही, असा चंग जणू या देशाच्या विरोधी पक्षांनी बांधलेला आहे. आणि कदाचित त्यामुळे कधीकाळी जे एन यूमध्ये भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह अशा प्रकारच्या घोषणा देणारा कन्हैया कुमार याला काँग्रेसने पद दिलं, प्रतिष्ठा दिली आणि निवडणुकीच्या काळामध्ये तिकीटसुद्धा दिलं.
असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला असते. सोनम वांगचूक यांच्या मागे सुद्धा अशाच प्रकारची एक महिला आहे. या महिलेचं नाव गीतांजली जेबी. वांगचूक यांना अटक झाल्यानंतर या महिलेच्या नावाची चर्चा सुरू झाली. या महिलेचा संबंध सोनम वांगचूक यांच्या एन जी ओशी आहे. या महिलेचा संबंध सोनम वांगचूक यांच्या खाजगी कंपन्यांशी आहे. ही महिला सोनम वांगचूक यांची पत्नी आहे. गीतांजली या कराटेच्या ब्लॅक बेल्ट आहेत. सरकार दरबारी त्यांची चांगली उठबस होती. दोन हजार बावीसमध्ये नीती आयोगाने वुमन ट्रान्सफॉर्मिंग इंडिया हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला होता. दूरदर्शन ही सरकारी वाहिनी आहे आणि या वाहिनीवर सुद्धा गीतांजली जेबी यांची प्रशंसा करणारे काही कार्यक्रम झालेले आहेत. केंद्रीय मंत्र्यांकडे असो किंवा लडाखच्या राज्यपालांकडे या दाम्पत्याचा अगदी थेट प्रवेश होता. त्यांच्यासाठी लाल गालिचे अंथरले जात. केंद्र सरकारने जणू यांना कडेवर घेतलं होतं आणि हे दाम्पत्य देशाच्या विरोधात नेमके कोणते खेळ करतंय, नेमकं कोणतं जाळं विणतंय याचा केंद्र सरकारला थांगपत्ता सुद्धा नव्हता. एकूणच वांगचूक दाम्पत्याला केंद्र सरकारमध्ये रेड कार्पेट होतं. त्यांना सरकार अत्यंत सकारात्मक नजरेने बघत होतं आणि त्यांच्या क्षमतांचा वापर करून लडाखमध्ये काहीतरी चांगलं व्हावं ही केंद्र सरकारची अपेक्षा होती. मग फाटलं कुठे? पहिली ठणकी कुठे पडली? या दाम्पत्याला लडाखमध्ये विद्यापीठ निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारने जमीन दिली होती. एकशे पस्तीस एकर जमीन चाळीस वर्षाच्या भाडेपट्ट्यावर. यांची एक एन जी ओ आहे, Himalayan Institute of Alternative Ladakh. या एन जी ओला ही जमीन देण्यात आली होती. परंतु ही जमीन दिल्यानंतर पुढे तीन चार वर्ष या जमिनीवर कोणत्याही प्रकारचं कामकाज झालं नाही, कोणतीही निर्मिती झाली नाही आणि त्याच्यानंतर केंद्र सरकारने ही जमीन काढून घेतली आणि त्याच्यानंतर वांगचूक दाम्पत्य आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये फाटलं. वांगचूक दाम्पत्याच्या दृष्टीने पहिली ठिणगी पडली. Himalayan Institute of Alternative Ladakh ही वांगचूक यांची एन जी ओ. या एन जी ओमध्ये दोन हजार तेवीसमध्ये सहा कोटी रुपये आले, दोन हजार चोवीसमध्ये पंधरा कोटी रुपये आले. या एन जी ओची एकूण सात खाती आहेत, म्हणजे बँक खाती आहेत आणि त्यापैकी चार बँक खात्याचा सरकारला पत्ताच नाही आहे, कारण त्याची नोंदच करण्यात आली नव्हती सरकार दरबारी. या एन जी ओमध्ये दीड कोटीची देणगी विदेशातून आली, ज्याची कुठेही नोंद नाही आहे. या एन जी ओच्या माध्यमातून साडेसहा कोटी रुपये वांगचूक यांची खाजगी कंपनी असलेल्या शेशिऑन इनोव्हेशन या कंपनीमध्ये ट्रान्सफर करण्यात आले, वळते करण्यात आले. Student Educational and Cultural Movement of Ladakh ही वांगचूक दाम्पत्याची आणखी एक एन जी ओ, याची सुद्धा नऊ बँक खाती आहेत आणि त्या नऊपैकी सहा बँक खात्यांचा जो तपशील आहे तो झाकून ठेवण्यात आलेला आहे. सरकार दरबारी त्यांची कोणतीही नोंद करण्यात आलेली नाही आहे. वांगचूक यांची वैयक्तिक नऊ बँक खाती आहेत, परंतु त्या नऊ बँक खात्यांपैकी आठ बँक खात्यांचा सरकारला पत्ता नाही आहे, सरकार दरबारी त्याची नोंद करण्यात आलेली नाही आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये या बँक खात्यातून जवळजवळ अडीच कोटी रुपये विदेशामध्ये पाठवण्यात आले. केंद्र सरकारची या भानगडींकडे नजर होती आणि त्याच्यामुळे वांगचूक दाम्पत्याच्या या ज्या दोन्ही एन जी ओ आहेत त्याचा एफ सी आर ए परवाना रद्द करण्यात आला. फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ॲक्ट अंतर्गत हा परवाना देण्यात येतो. या परवान्याच्या अंतर्गत तुम्ही विदेशातून देणग्या घेऊ शकता, देणग्या स्वीकारू शकता, परंतु याचं जे अकाउंट आहे, याचा जो हिशोब आहे तो अगदी चोख ठेवावा लागतो आणि इथे तर चोख हिशोब ठेवण्याचा प्रश्नच नाही आहे. इथे बरीच लपवाछपवी होती. या सगळ्या व्यवहारामध्ये काही संशयास्पद विरोधी पक्षांना वाटत नाही आहे, परंतु सुरक्षा संस्थांना मात्र तसं वाटतंय, मोदी सरकारला तसं वाटतंय. त्याच्यामुळे या भानगडींची आता चौकशी सुरू झालेली आहे. फक्त इतकंच नाही आहे, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे वांगचूक पाकिस्तान भेटीवर गेले होते. एक पर्यावरण परिषद पाकिस्तानच्या एका वर्तमानपत्राने आयोजित केली होती, त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी गेले होते. या भेटीची सुद्धा चौकशी होणार आहे, कारण भेट झाली फेब्रुवारीमध्ये आणि लडाखमध्ये हिंसाचार उसळला त्याच्यानंतर सहा महिन्याने. आपल्या देशात दुर्दैवाने देशविरोधी विधानं करणं हा फार गंभीर गुन्हा मानला जात नाही. अशा प्रकारची विधानं करणाऱ्यांना जर तुरुंगात डांबण्यात आलं असतं तर तिहारसारखा एक स्वतंत्र तुरुंग त्यांच्यासाठी बांधावा लागला असता. मॅगेसेसे पुरस्कार विजेत्या अरुंधती रॉय यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, सतत भारतविरोधी विधानं करत असतात, पाकिस्तानचं समर्थन करणारी विधानं करत असतात. या अरुंधती रॉय आज अनेक वर्ष तुरुंगात खितपत पडल्या असत्या, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाहीये. जी काही अपवादात्मक उदाहरणं आहेत ती मोदी सरकारच्या काळातली आहेत. उमर खालिद हा कट्टरतावादी विद्यार्थी नेता, याने चिकन नेक भारतापासून कसं तोडता येईल, ईशान्य भारत आणि उर्वरित भारत कसा वेगळा करता येईल हे षडयंत्र जाहीरपणे बोलून दाखवलं होतं. आज तो तुरुंगामध्ये आहे. अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत त्याला अटक करण्यात आली होती. अमृतपाल सिंग खलिस्तानी दहशतवादी, तो सुद्धा आसामच्या तुरुंगामध्ये सजा भोगतोय. याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत अटक करण्यात आली होती. एका दहशतवाद्याला ज्या कलमाखाली अटक करण्यात आली होती त्याच कलमाखाली सोनम वांगचूक यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांची रवानगी जोधपूर तुरुंगामध्ये करण्यात आलेली आहे. या सोनम वांगचूकला भारतामध्ये अरब स्प्रिंगसारखा उठाव घडवायचा होता. अरब स्प्रिंग आपल्याला माहिती आहे, हे असं आंदोलन होतं ज्या आंदोलनामुळे आखातामध्ये अनेक मुस्लिम देशांच्या राजवटी उलथून टाकण्यात आल्या. याला नेपाळप्रमाणे जेनझीचं आंदोलन हवं होतं आणि त्याच्या भाषणातून कायम तो अशा प्रकारची चिथावणी द्यायचा. त्याची दोन प्रकारची भाषणं होती. एक तर माध्यमांच्या समोर बोलताना त्याचा जो चेहरा आहे तो अहिंसावादी होता, लोकशाहीवादी होता, त्याची भाषा नेहमी समतोल असायची. परंतु जेव्हा तो भाषण करायचा तेव्हा त्या भाषणामध्ये फक्त आणि फक्त चिथावणी असायची. सोनम वांगचूक तरुणांना चिथावणी देत होता की चेहरा झाकून रस्त्यावर उतरा, होडी घालून रस्त्यावर उतरा, जेणेकरून तुमची ओळख पटणार नाही आणि ओळख न पटवता तुम्हाला जे काही करायचं आहे ते तो बोलत नव्हता. परंतु लडाखमध्ये जो हिंसाचार झाला त्याच्यानंतर हे उघड झालेलं आहे. सोनम वांगचूक ज्या उठावांची उदाहरणं देत होता ते दोन्ही उठाव अमेरिका स्पॉन्सर्ड होते, म्हणजे अमेरिका प्रायोजित होते. अमेरिकेच्या डीप स्टेटने हे उठाव घडवून आणले होते आणि या गोष्टी आता हळूहळू उघडसुद्धा होत आहेत. आणि या सगळ्या गोष्टींसाठी चिथावणी कोण देतोय? मॅगेसेसे पुरस्कार विजेता. हा जो मॅगेसेसे पुरस्कार आहे तो सुद्धा अमेरिकेच्या डीप स्टेटने स्पॉन्सर केलेला पुरस्कार आहे. आपल्याला असे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील की ज्याच्यातून मॅगेसेसे पुरस्कार आणि सी आय एचं जे कनेक्शन आहे ते स्पष्टपणे आपण समजू शकाल.
कोर्टामध्ये झालेल्या युक्तिवादामध्ये सोनम वांगचूक असं म्हणाला की माझा बळीचा बकरा करण्यात आलेला आहे. लडाखला केंद्र सरकारने जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता न झाल्यामुळे लडाखमध्ये जो तरुण आहे तो रस्त्यावर उतरला, लडाखचं जेनझी रस्त्यावर उतरलं. बरं, या वांगचूकची मागणी काय होती? या वांगचूकची मागणी होती लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा. आणि हीच मागणी कोण करताय? हीच मागणी करतायत मेहबूबा मुफ्ती, हीच मागणी करतोय ओमर अब्दुल्ला. कारण त्यांना माहिती आहे की जोपर्यंत केंद्र सरकारची सत्ता लडाख आणि काश्मीरमध्ये आहे तोपर्यंत सुरक्षा दल तिथे थेट हस्तक्षेप करू शकतात. इथे काश्मीर आणि लडाखला जर राज्याचा दर्जा मिळाला तर कायदा आणि सुव्यवस्था हा विषय राज्यांच्या हाती जातो, मग केंद्र सरकार तिथे हस्तक्षेप करू शकत नाही. मग तिथे ते होईल जे आज पश्चिम बंगालमध्ये होताना दिसतंय, मग तिथे ते होईल जे लडाख केंद्रशासित नसताना किंवा काश्मीर केंद्रशासित नसताना तिथे व्हायचं. इथे मेहबूबा मुफ्ती यांचं सरकार असो किंवा अब्दुल्लांचं सरकार असो, इथे राज्य सरकार आणि दहशतवाद्यांमध्ये साटेलोटं होतं. ही बाब आता पुरेशी उघड झालेली आहे. आणि हे साटेलोटं असल्यामुळे दहशतवाद्यांनी तिथे हैदोस घातला होता, कायदा सुव्यवस्थेची विल्हेवाट लावली होती. तसे भोळे बाबडे सोनम वांगचूक यांना अटक झाल्यानंतर आता विरोधी पक्ष या कारवाईच्या विरोधात कुकलायला लागलेला आहे आणि त्यांच्या सुरात सूर मिसळलेला आहे या देशातल्या मॅगसेसे गँगने. मॅगसेसे गँग कोणती? ज्या ज्या लोकांना याच्यापूर्वी मॅगसेसे पुरस्कार मिळाला आहे, म्हणजे सगळ्यांबद्दल मी बोलत नाही आहे, पण त्यातले बरेच असे लोक आहेत जे लोक सातत्याने एक एजेंडा या देशामध्ये चालवताना दिसत आहेत. मग त्याच्यामध्ये रवीश कुमार आहे, त्याच्यामध्ये अरविंद केजरीवाल आहेत. या दोघांनी वांगचूक यांना झालेल्या अटकेचा निषेध केलेला आहे. परंतु केंद्र सरकारच्या सहनशक्तीचा अंत झालेला दिसतोय. वांगचूक यांना जी अटक झाली आहे ती त्या सहनशक्तीच्या कडेलोटाचं द्योतक आहे. वांगचूक यांच्यावर जी कारवाई करण्यात आलेली ती कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. मी आपल्याला सांगितलं, खलिस्तानी दहशतवादी अमृतपाल सिंग याला जे कलम लावलंय राष्ट्रीय सुरक्षा कायदा, तोच या वांगचूकला सुद्धा लावलेला आहे. त्याच्यामुळे आता केंद्र सरकारने मानसिकता बनवलेली दिसते, जे जे लोक या देशाच्या विरोधात फणा काढतील त्यांचा फणा ठेचून काढायचा आणि याच्यानंतर सुद्धा बरेच नंबर लागण्याची शक्यता आहे. आपल्याकडे असे अनेक प्रसिद्ध आणि नामांकित लोक आहेत ज्यांचे अनवरस बाप पाकिस्तानमध्ये बसलेले आहेत आणि आपला बाप तिथे बसला आहे म्हणून यांना पाकिस्तानबद्दल प्रचंड जिव्हाळा वाटत असतो. सोनम वांगचूक सुद्धा त्यातलाच. पाकिस्तानचं एक मोठं वर्तमानपत्र आहे डॉन, या वर्तमानपत्राने तिथे पर्यावरण परिषदेचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण या वांगचूकला मिळालं होतं. हा पळत पळत तिथे गेला, कारण मी तुम्हाला सांगितलं जिव्हाळ्याचं कारण काय असतं ते. तर हा वांगचूक तिथे गेला होता. या माणसाला लाज नाही वाटत की हा पाकिस्तान या देशामध्ये गेली अनेक दशकं दहशतवादी कारवाया घडवतोय, इथे रक्तपात घडवतोय. कारगिलवर याने आक्रमण केलं होतं, तो कारगिल जो लडाखचा भाग आहे. या माणसांना कशाचीच लाज वाटत नाही. हे फक्त मानवतेचे मुखवटे घालून लोकशाहीच्या बाता करत सगळीकडे मिरवत असतात, परंतु यांच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा देशप्रेम नाहीये, देशाचा अभिमान नाहीये. खरं तर याच्यामध्ये केंद्र सरकारची सुद्धा चूक आहे. यांना आग लागल्यानंतर विहीर खोदण्याची बुद्धी येते. आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारीमध्ये हा वांगचूक पाकिस्तानमध्ये गेला होता आणि एप्रिलमध्ये या देशामध्ये पहलगाम घडलं. पहलगामचा दहशतवादी हल्ला घडला, सत्तावीस लोकांचा दहशतवाद्यांनी बळी घेतला. तेव्हा केंद्र सरकारला खरं तर जाग आली पाहिजे होती आणि या वांगचूकला आधी अटक केली पाहिजे होती की या हल्ल्याचं त्याच्याशी काही कनेक्शन आहे हे शोधण्याचा केंद्र सरकारने प्रयत्न केला पाहिजे होता. परंतु केंद्र सरकारने आज F C R A licence केव्हा रद्द केलं? जेव्हा लडाखमध्ये हिंसाचार उसळला. या माणसाला अटक केव्हा केली? जेव्हा लडाखमध्ये हिंसाचार उसळला. आणि या वांगचूकच्या पाकिस्तान दौऱ्याची चौकशी पण केव्हा होणार आहे? जेव्हा त्याला अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे आता याचा इरादा काय आहे असा प्रश्न केंद्र सरकारला पडलेला आहे. केंद्र सरकारला आता याच्याबद्दल संशय आलेला आहे. परंतु आधी जेव्हा हा देशविरोधी कारवाई करत होता तेव्हा केंद्र सरकार फक्त मख्खपणे बघण्याचं काम करत होतं. असा माणूस जो देशविघातक शक्तींच्या हातचं बावलं बनलंय असं केंद्र सरकारला संशय आहे, त्या व्यक्तीला आणि त्याच्या पत्नीला, त्यांच्या एन जी ओला केंद्र सरकारने काही वर्षापूर्वी विद्यापीठ बनवण्यासाठी जमीन दिली होती. आता हे विद्यापीठ उभं राहिलं नाही हे ठीक आहे, परंतु जर उभं राहिलं असतं तर मग त्याच्यामध्ये धडे कोणते देण्यात येणार होते? देशद्रोहाचे. हा असा माणूस आहे की ज्याला केंद्र सरकारचे अनेक मंत्री लाल गालीचा अंथरत असत, त्याच्या पत्नीसह त्याचं स्वागत करत असत, त्याच्याबरोबर चर्चा करत असत, त्याला पुरस्कार दिले जात होते. आणि आता या माणसाला देशविघातक षडयंत्र करण्याच्या आरोपावरून अटक करण्यात आलेली आहे. इथे फरक फक्त एवढाच आहे की मोदी सरकारचं दहशतवादाच्या बाबत जे धोरण आहे ते झिरो टॉलरन्स आहे. दहशतवाद खणून काढण्यासाठी मोदी सरकारने अत्यंत कठोर परिश्रम सुद्धा केलेले आहेत आणि अत्यंत कठोर कारवाई सुद्धा केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये वांगचूकची पत्नी गीतांजली हिचा कितपत सहभाग आहे याचा सुद्धा तपास होण्याची गरज आहे, कारण त्याने ज्या ज्या आर्थिक भानगडी केलेल्या आहेत त्या आर्थिक भानगडींमध्ये गीतांजली यांचा सुद्धा निश्चितपणे सहभाग आहे. कारण एन जी ओ असो किंवा त्यांची खाजगी कंपनी या दोन्ही ठिकाणी त्यांच्या पत्नी गीतांजली यांचा सहभाग आहे. त्यामुळे गीतांजली यांची सुद्धा चौकशी करण्याची गरज आहे आणि त्या जर दोषी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची गरज आहे. नाहीतर उद्या असं होण्याची शक्यता आहे की वांगचूक तुरुंगामध्ये बसलेले आहेत आणि गीतांजली त्यांचं काम पुढे नेत आहेत. लडाखमध्ये तरुणांना चिथावणी देण्याचं काम त्या करतायत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते निश्चितपणे नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.